नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. आयुष्यामध्ये बऱ्याच वेळा अशी परिस्थिती निर्माण होते की आपल्याला काही मोठे निर्णय घ्यावे लागतात. हे निर्णय घेण्यापूर्वी मनाची घालमेल चालू असते. एखादे काम करावे की नाही अशी दुविधा मनस्थिती होते. आपला निर्णय चुकला तर काय होईल, फायदा होईल की नुकसान होईल, असे अनेक प्रश्न आपल्या पुढे निर्माण होतात. आपण गोंधळलेलो असतो, त्यामुळे आपण आपल्या जवळच्या लोकांना हे प्रश्न विचारतो आणि प्रत्येकाचे उत्तर वेगवेगळे असल्याने काही वेळेला आपल्याला अजूनच गोंधळून जायला होतं. अशा वेळी म्हणजेच तुमच्या आयुष्यातील महत्त्वाचा निर्णय घेण्याची वेळ आली असेल तर अशा वेळी स्वामींनीच तो तुम्हाला सांगितला तर त्यासाठी तुम्हाला दोन चिठ्ठ्या करायच्या आहेत. त्यातील एका चिठ्ठीवर श्री स्वामी समर्थ आणि होय लिहा, तसेच दुसऱ्या चिठ्ठीवर श्री स्वामी समर्थ आणि नाही लिहा. त्यानंतर या दोन्ही चिठ्ठ्या उजव्या हातात घेऊन एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणा आणि त्यानंतर या चिठ्ठ्या स्वामींच्या चरणांजवळ ठेवून द्या. त्यानंतर स्वामींना नमस्कार करावा. स्वामींना तुम्हाला पडलेला प्रश्न सांगा. तर बघा, तुमचा प्रश्न कसा विचारायचा मी तुम्हाला इथे उदाहरण सांगते. समजा तुमचा प्रश्न असा आहे की तुम्ही सध्या चांगल्या नोकरीच्या शोधात आहात. खूप प्रयत्न केल्यानंतर तुम्हाला चांगला जॉब मिळाला, परंतु पगार तुमच्या मनासारखा नाही. अशा वेळी आपण विचारात पडतो की एवढ्या प्रयत्नानंतर नोकरी मिळत आहे, मग ती करू की पगार कमी आहे म्हणून ही नोकरी करू नये. तर अशा वेळी प्रश्न असा विचारा की हे स्वामी महाराज, हा जॉब, ही नोकरी मी करावी की नाही? आता काही जण म्हणतील स्वामी कुठे बोलतात, ते कसे उत्तर देतील? तर जे स्वामी भक्त खऱ्या मनाने त्यांच्यावर श्रद्धा ठेवतात, प्रत्येक गोष्टींमध्ये स्वामींची मर्जी असेल असे म्हणतात, जे लोक चांगले कर्म आणि प्रामाणिकपणा जपतात अशा स्वामी भक्तांना स्वामी खरंच उत्तर देतात. तसेच स्वामी त्यांच्या भक्तांना वेगवेगळे संकेत देऊन मार्गदर्शन करतच असतात. तर तुम्ही स्वामींना तुम्हाला पडलेला प्रश्न सांगितला की त्यानंतर असं म्हणायचं आहे, हे स्वामी, माझी दुविधा मनस्थिती झाली आहे, हे काम करावे की नाही, मला वाटतंय ते योग्य असेल की नाही, याने माझं मन अस्वस्थ झालं आहे, तुम्ही कृपया मला मार्गदर्शन करा. तुम्ही द्याल तो निर्णय मला मान्य असेल. तुम्ही सर्व काही जाणताच, तरीही मी या चिठ्ठीद्वारे माझा प्रश्न तुमच्या पुढे मांडला आहे. निर्णय होकारार्थी असेल किंवा नकारार्थी असेल, मी त्यावर शंका घेणार नाही. असे म्हणून झाल्यानंतर स्वामींसमोर बसून अकरा वेळा तारक मंत्र किंवा श्री स्वामी समर्थ मंत्राच्या अकरा माळी जप करा.
त्यानंतर स्वामींना मुजरा करून उठायचं आहे. हे कार्य तुम्ही सकाळी केलं तर संध्याकाळी तुमच्या घरातील लहान मुलांना त्यातील एक चिठ्ठी उचलायला सांगायची आहे. घरामध्ये जर लहान मुलं नसतील तर घरातील दुसऱ्या कोणालाही तुम्ही सांगू शकता. आणि जर तुम्ही घरात एकटेच असाल तर स्वामींसमोर डोळे मिटून बसा आणि त्या दोन चिठ्ठ्यातील एक चिठ्ठी उचला. चिठ्ठीमध्ये जो काही निर्णय आला असेल त्यासाठी स्वामींचे धन्यवाद मानायचे आहेत. म्हणजे स्वामींनी तुमच्या प्रश्नाला होकार दिला तरीही आणि नकार दिला तरीही स्वामींचे कायम ऋणी राहावं. महाराजांनी दिलेली प्रत्येक आज्ञा पाळावी. स्वामींनी जर कधी तुमच्या मनाविरुद्ध उत्तर दिलं तर निराश होऊ नका. ते असे उत्तर देतात कारण पुढे जाऊन आपलंच नुकसान होणार असेल आणि ते होऊ नये म्हणून असे उत्तर मिळाले यावर दृढ विश्वास असू द्या. स्वामींना कौल सुद्धा अशाच पद्धतीने लावला जातो. तुमच्या समोरचा प्रश्न, अडचण जेव्हा खूपच मोठी असेल की आता काय तो निर्णय घ्यावाच लागणार आहे, त्याशिवाय गत्यंतर नाही, किंवा तुमच्या जीवन मरणाचा प्रश्न असेल, अशाच वेळी स्वामींना अशा प्रकारे प्रश्न विचारावा. सारखं सारखं छोट्या छोट्या गोष्टींसाठी स्वामींना प्रश्न विचारून त्रास देणं बरोबर नाही. तुम्हाला सुद्धा जर एखाद्या प्रश्नाचं उत्तर मिळत नसेल, हो की नाही अशी दुविधा मनस्थिती असेल तर अशा प्रकारे तुम्हाला तुमच्यासाठी योग्य असणारा निर्णय नक्कीच मिळेल. फक्त स्वामींवरचा विश्वास ढळू देऊ नका. तर अशा प्रकारे ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.